आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोडकळीस आलेल्या व धोकादायक जिल्हा परिषद शाळा इमारतीच्या बांधकामासाठी पाडकामासाठी नवी मानक कार्यपद्धती जाहीर सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. समोर आपण परिपत्रक जी आर सुद्धा पाहणार आहोत. हा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील जिल्हा परिषदांच्या आधिपत्याखालील असलेल्या मोडकळीस आलेल्या विद्यार्थ्यांसाठी धोकादायक ठरत असलेल्या शाळा इमारती आणि वर्गखोल्यांच्या पाडकामाबाबत महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने सविस्तर मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या संदर्भातील शासन परिपत्रक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले असून ह्यामुळे शाळांच्या सुरक्षिततेसंदर्भातील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पार्श्वभूमी माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या कार्यरत कार्यकारी समितीची बैठक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेली होती. या बैठकीत जिल्हा अनेक जिल्हा परिषद शाळांच्या इमारती वर्गखोल्या मोडकळीस आल्याने त्या वापरात नसल्याचे तसेच यामुळे निर्माण होणाऱ्या धोक्याबाबत माध्यमात वारंवार बातम्या येत असल्याचे निदर्शनास आणण्यात आले. त्या अनुषंगाने अशा धोकादायक इमारती पाडण्यासाठी सर्वत्र standard operating product S O P तयार करण्याचे निर्देश देण्यात आले होते. कोणत्या इमारतीसाठी लागू? ही नवी कार्यपद्धती फक्त जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ मोडकळीस आलेल्या किंवा धोकादायक ठरलेल्या शाळा इमारती वर्गखोल्यापुरतीच लागू राहणार आहे. इतर शासकीय इमारतीसाठी यापूर्वीच्या शासन निर्णय व परिपत्रकातील तरतुदी लागू राहतील. पाडकामाची टप्प्याटप्प्याने प्रक्रिया शासन परिपत्रकानुसार पुढीलप्रमाणे स्पष्ट कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. मोडकळीस आलेल्या शाळा इमारतीबाबत संबंधित गट विकास अधिकारी यांनी सविस्तर प्रस्ताव तयार करणे आवश्यक आहे. या प्रस्तावासोबत गट विकास अधिकारी, उप अभियंता बांधकाम यांनी संयुक्त तपासणी करून इमारतीच्या संरक्षणात्मक स्थितीचा स्ट्रक्चरल ऑडिट अहवाल सादर करावा. हा अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्यामार्फत कार्यकारी अभियंता बांधकाम यांचे अभिप्राय घेऊन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केला जाईल. प्रस्तावामध्ये इमारतीचे बांधकाम वर्ष, जागेची मालकी, कोणत्या योजनेतून बांधकाम झाले, क्षेत्रफळ, खर्च, सध्याची स्थिती, घसारा, मूल्यांकन व पाडकामाची गरज यांचा तपशील असणे बंधनकारक आहे. लवकरच निर्णयासाठी सुलभता. केवळ धोकादायक ठरलेल्या शाळा इमारतीच्या पाडकामासाठी स्वतंत्रपणे अधीक्षक अभियंता किंवा वरिष्ठ यांच्याकडे अभिप्राय घेण्याची आवश्यकता नसल्याने प्रक्रिया जलद होणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रस्तावास मान्यता दिल्यानंतर जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेची मंजुरी घ्यावी लागेल. आवश्यक परिस्थितीत जिल्हा परिषद अध्यक्षांच्या पूर्वमान्यतेनेही पाडकामास मंजुरी देता येईल. पन्नास हजाराखालील घसारा मूल्य.
ज्या शाळा इमारती किंवा वर्गखोल्याची घसारा मूल्य पन्नास हजारपेक्षा कमी आहे, अशा प्रकरणामध्ये पंचायत समिती स्तरावर निर्णय घेण्याचे संपूर्ण अधिकार गट विकास अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. पंचायत समितीच्या मासिक सभेत ठराव मंजूर करून थेट पाडकामाची कार्यवाही करता येणार आहे. अतिक्रमण टाळण्याचे निर्देश. इमारत पाडल्यानंतर संबंधित जागेवर कोणतेही अतिक्रमण होणार नाही याची काटेकोर दक्षता घेण्याचे स्पष्ट आदेश शासनाने दिले आहेत. संबंधित उपअभियंत्यावर आवश्यक नोंदी ठेवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य. या निर्णयामुळे मोडकळीस आलेल्या शाळा इमारतीमुळे होणारे संभाव्य अपघात टाळण्यास मदत होणार असून विद्यार्थ्यांचे प्राण वाचवण्याची दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. जिल्हा परिषद शाळांच्या पायाभूत सुविधांच्या सुरक्षिततेसाठी शासनाने उचललेले हे ठोस पाऊल असल्याचे शिक्षण क्षेत्रातून स्वागत होत आहे. परिपत्रक पाहूया. महत्त्वपूर्ण परिपत्रक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.